गोरगरिबाच्या अन्नात माती करणारे अवलाद आमचे मराठ्यांचे नाही. तुम्ही जरी कालीत असले तरी बरं, मी आणखीन संयम धरणार आहे. मराठ्यांनी सुद्धा संयम धरा, शांतता धरा. बघू किती दिवस करते. शेवटी आमच्या लेकराच्या मानेवर कुऱ्हाड म्हणलं की नाविलाज आहे मग आमचं. पण जरा मराठ्याचे नेते जरा आता इथून बाहेर पडा, जरा आता जातीच्या मागं उभं राहायचं शिका. बोलला असेल तुम्हाला कुणी, नाकारीत नाही मी. ओबीसी नेत्याला त्रास, मराठा नेत्याला त्रास बी दिला असेल आपल्या लोकांनी, देऊ द्या आपले, यांच्या त्रासापेक्षा तर कमी आहे. हे तर डायरेक्ट तुमच्या पोराचं मुंडकं छाटावं लागले जातीच्या. आपले तरी ढकलते, शिवी देते आणि थोडंच होईल. वशाने जरा बदला. बोलले असले तर बोलू द्या, काय होत नाही बोलल्यानं. ते तर पुरत आता काडीच लावायला निघाले, तर राखच करायला निघालेत मराठीचे. ते आंदोलनात जाऊ शकते ओबीसीचे नेते, मराठ्यांचे सुद्धा येऊ शकते. याचबरोबर आणखीन एक महत्वाचं सांगतो, आता थोडं चेंज करा मराठ्यांच्या समाजाच्या पोरांनी. तुमच्यासाठी महत्वाचा संदेश आहे मराठा समाजाच्या पोरांसाठी. आपल्या नेत्याला आता बोलायचं थोडं आपण कमी करा. आपण काय करतोय, आपल्याच नेत्याला जोडितोय. आपले नेते नालायक आहेत म्हणून. हे यांचे नेते ओबीसीचे नालायक आहेत तरी हे नालायक म्हणत नाहीत, चांगलाच हे म्हणतात. थोडा बदल करा आपल्यात बी. आता त्यांचे नेते ते जवळ करायले तर आपले लोटून लावायला लागले. आपण त्यांचे लोटायलो तर आपले बी लोटायलो. आता आपल्या लोकांनी सुद्धा आपल्या नेत्याला बंद करा बोलायचं. आपण बी आता जरा यांचं शिकू, जरा यांच्याकडून शिकाव जातीवाद काय असतो ओबीसी नेत्यांकडून, आणि ती आपल्याला आता शिकायला मिळालं. जरा हुशारी नवा. निवडणुकीत काही गोष्टी मिळाल्या बघायला, आता विचार बघायला मिळाले. निवडणूक झाल्यावर बघू म्हणले होते ना, हे बघायला लागले ती. आपण बघू पुढं, काही अडचण नाही, टेन्शन नाही घ्यायचं.
पंकजा मुंडे यांनी सुद्धा ट्विट केलं आहे की जर ओबीसीचे बेकायदेशीर अशा पद्धतीचे प्रमाणपत्र वाटप या सगळ्या काळात केले असेल तर ते रद्द करावेच लागेल आणि ते करण्याची गरजही आहे.
चांगली मागणी आहे ना. मराठ्यांच्या नेत्याचे पाय धुवून प्यायला सुरुवात करा पोरं. आता मराठ्याच्या नेत्याचे पाय धुवून प्यायला सुरुवात करा. बसायला जागा नव्हती व्यासपीठावर यांना, पाय धुवून प्यायला सुरुवात करा. ओबीसीच्या नेत्याच्या व्यासपीठावर महाराष्ट्रभर मराठ्यांचे काही नेते बसत होते, यांचे पाय धुवायला प्यायला सुरुवात करा. बरं झालं मराठ्यांनी त्यांना पाठबळ देऊन आमच्या बोकांडी बसिलं, त्यांना छाताडावर बसिलं आमच्या. चांगलं केलं मराठ्याच्या नेत्याने, खूप छान. मारा मराठ्याच्या नेते हो, मारा मराठ्यांचे पोरं, शिका त्यांच्याकडून काहीतरी. निवडणुका झाले की झाले एक, शिका मराठीचे नेते जरा. निवडणुका झाले की झाले ते एक, कधीतरी वाटून द्या लाज. वाय की कोण, अरे पळडात तर पळडात तुम्ही व्हा जाती कोण मराठ्याचे नेते हो. लाचारी नका पत करू, जात मोठी करू लागा, शिका त्यांचं.
ओरिजिनल नोंदी सापडत, ओरिजिनल रद्द करा म्हणतेत. म्हणजे एखाद्या गोरगरीब शेतकऱ्याचे शेती आहे सातबाऱ्यासहित, तरी ते म्हणते त्या सातबाऱ्यावरचं नाव काढतो मह टाक. कळालं का? मराठा समाजाने समजून घ्या यांची काय नियत आहे यावलेवाल्याची. आपला सातबारा आहे तरी तो म्हणतो तुला सातबाऱ्याचं नाव काढ मह टाक. म्हणजे आपल्या हक्काचं आरक्षणच दाबायचंय, आपल्या हक्काची भाकरच चोरायची आणि इस्टेट बी चोरायची यांना, चारी हाताने यांनाच वार पाडायचे आणि परत म्हणायचं मराठा जातीवाद करतो. मी जातीवाद नाही करीत, मी फक्त लावून धरलंय आणि यांचे विचार जगासमोर आणलेत या ओबीसी नेत्याचे, यांचे खरे विचार. हे खोटे म्हणत होते आपल्याला, आम्ही तुमचे. मी इगोरखा फाडलाय आणि मी प्रामाणिक तुमच्या सोबत राहिलोय, समाजासोबत. मी माझ्या समाजाचे पाठराखण करतो, समाजाला खंबीर साथ देतो, म्हणून यांची पोटदुखी. आणि मी कायम समाजाची पाठराखण करणारे, समाजावर अन्याय होऊ देणार नाही. समाजावर अन्याय झाला किंवा पठ्ठ्यावर भरायला मराठ्यांनी विचार बदला आता रात्रीतून एकजुटीनं सावध राहा. आपल्या ओरिजिनल नोंदी आहेत हे रद्द करायला निघाले, त्यांचं डुप्लिकेट आरक्षण, बोगस आरक्षण खाते ते. मंडल कमिशन फक्त 14% आरक्षण दिले. मुख्यमंत्र्यांना गृहमंत्र्यांना सांगतो ते वरचा पूरक रद्द.
योग्य तो मार्ग काढू, जाती जातीमध्ये वाद नको.
आमच्या ध्यानात आलंय पक्क, तुम्ही ह्या ओबीसीच्या नेत्याच्या दबावाला पडून मराठ्यावर अन्याय करणार आहे. 100% तुम्ही मराठ्यावर अन्याय करणार आहे, कारण तुमच्या सगळ्या सगळ्या सोयऱ्याच्या व्याख्या बदलायला लागल्यात. तुम्ही हैदराबादचं गॅजेट असून लावत नाही का बरं फडणवीस साहेब तुम्ही सांगत नाही, आणि शिंदे साहेब तुम्ही सुद्धा, की मराठ्यांचं ज्या नोंदी सापडल्यात हे आरक्षण आम्ही देणार. तुम्ही का ठासून सांगत नाहीत? हैदराबादचं गॅजेट हे 200-150 वर्षापूर्वीच आहे, ते लागू करणार आम्ही, का सांगत नाहीत? सातारा संस्थांचं गॅजेट पश्चिम महाराष्ट्र पुरा त्याच्यात बसतोय. बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट का सांगत नाही तुम्ही? लावणार आम्ही ते. दुसऱ्या दिवशी सकाळी जातीवाद बंद होईल. तुम्ही सांगा ठासून, जे ओरिजिनल नोंदी निघाल्यात, जे ओरिजिनल गॅजेट आहेत ते लावणार आहेत आम्ही. तुम्ही आडवे पडू नका. का सांगत नाही? जातीवाद बंद होतोय, फुस देता त्यांना. आंदोलन उभा तुम्हीच करता, तुम्ही येड्यात काढता मराठ्याला. माया मराठ्याला जर डुबायचं काम केलं ना, तुम्हाला बुडीलच म्हणायचं मी. ध्यानात राहू द्या तुम्ही बी. माझा बी मराठा एक झालेलं आहे, पहिले एक नव्हता तेव्हा आम्हाला बी डिसिजन घेता येत नव्हती, अडचण येत होते आम्हाला निर्णय घ्यायला. आता समाज एकीकडून आहे, त्याच्यामुळं आम्ही एकटे 50-55% बघत होतो तुम्ही कुठपर्यंत पुरतात आमच्या संग. वाद लावता यांना नाही हो आम्ही ध्यान देत. हे आंदोलन करणे आमचे करणारे विरोधकच नाही आहेत. एकाही धनगर बांधवाला आणखी आम्ही दुखवलं नाही, एका ओबीसीच्या खालच्या नेत्याला नाही. त्यो चाभरा आहे, त्यो त्याने बसले हे सगळं. आणखीन त्याला एक दोन नवीन जोड भेटले, ते येवलेवाल्याला दोन जोड भेटलेत आणखी. शाळा करतो तुला जर राजकीय करिअरमधून नाही उठेलं ना तर नाव बदलून ठेव, तू किती पळतो बघतो मी तो आहे.
म्हणजे काय भुजबळाचं राजकीय करिअरचं काय?
आमचं वाटोळं केलं ते जमतं त्याला? आमच्या भविष्याचं वाटोळं करायला जमतं? लोक आंदोलनाला बसायला जमतात का? गाड्या पुरितो, गाड्या पुरितो, गाड्या पुरितो, आमच्या आमच्यात लावून देतो. गाव खेड्यात आम्ही एक आहेत. लढणाऱ्याला बी कळत नाही आपण कोणासाठी लढतोय. ते राजकारणी, ते राजकीय फायद्यासाठी करते. तुमचं एसटीतलं आरक्षण मागा ना, आत्तापर्यंत मिळालं असतं. पाठबळ देते त्याला, पडलेली गँग सगळी राज्यातली साथ देते होय. वा, निवडणूक झाल्यावर बघू हे बघायला लागले का? आम्ही आंदोलन झाल्यावर बघू, आमचं आंदोलन संपणारच, आम्ही बघू. बघूला बघूच आहे आता. हा, ते काय टप्पर तसलं सांगायचं नाही. हा, आम्हाला वाटतंय जातीय तेढ नको म्हणून आम्ही शांत आहे आणि आम्हाला जातीय तेढ निर्माण होऊ द्यायचा नाही. पण तुम्ही असले खोटे बोलणार असलात आमच्या नोंदी सापडून रद्द करा, म्हणजे ही काय पद्धती तुमची? आमच्या सातबारावरच नाव हटवायचं होय तुम्हाला, आणि तुम्हाला जमीन बळकायची आमची. तुम्ही काय येडे समजत आम्हाला? मराठ्यावर सावध व्हा. आणि नेत्यालाही सांगतो मराठ्यांच्या आजपासून आता नुसतं ऐकू नका, तुमचा बी कार्यक्रम लागून उलटा सुलटा. आम्ही जर बाजू सरकलो तर ते कार्यक्रम लावतील. हे जर आरक्षण असून लढत इतकं तर आपण नसणाऱ्यांकीत लढलं पाहिजे. ताकदीने एक रात ताकदीने बघू कसं आरक्षण देत नाही सरकार.
पडलेले नेते भुजबळांना म्हणजे कोणते?
लय हेच उतार आलाय बघा ना, किती गोळा झाले ते आता. त्यानेच गोळा केले ती, दुसऱ्याला दोषच देत नाहीत आम्ही. तुम्ही आंदोलन उभा केल्यावर आम्ही नाही का लाखान तुमच्या पुढे बसायचं, एसटीतून आरक्षण द्यायचं नाही आणला, मग किती वाईट वाटन रे.
तुम्ही जे म्हटलात की 9 मंत्र्यांना मी पाडणार आहे, ते कोण कोण आहेत? त्यात भुजबळ आहेत का आणि अन्य कोण आहे?
मला 13 तारखेपर्यंत निर्णय बघून दे, मला निर्णय बघून द्या 13 तारखेपर्यंत. सरकार यांच्या दबावात येऊन मराठ्यावर अन्याय करताय का? सरकार पहिल्यासारखंच पुन्हा वागतंय का? आम्हाला गरज त्यांची मराठीची नाही, ह्या भूमिकेवर त्यांना येऊ द्या. त्यांना परत दाखवतो मराठीची राज्याला गरज आहे का नाही. मी 13 तारखेपर्यंत येऊ द्या, मग सांगतो कोण कोण आहे. तिथून पुढं 12च ओपन करून देतो धाड दिशी, जाऊ दे तिकडे. आपलं तसलंच असतं बा, पोटात एक ते काय नाही, धाड दिशी मराठीला सांगून मराठी तरी तयारी लागते.
पण पाटील, महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे आणि त्या महाराष्ट्रामध्ये या दोन्हीकडच्या आरक्षणाच्या मागणीमुळं परिस्थिती आता बदलत चालली आहे.
पण 2 मराठे कोण आहेत?
धार्मिक तेढ निर्माण होऊ लागलेली आहे, जाती जातीमध्ये विसंवाद वाढू लागलेला आहे आणि पहिलं बोट तुमच्याकडे दाखवलं जातं की तुम्ही जातीवाद निर्माण केला म्हणून.
कोणाला दुखीलं म्या? मायाच मराठीला विचारतो मी, मायाच मराठ्याच्या नेत्याला विचारतो, कोणाला दुखीला म्या? आंतरवालीत बसलो, आम्हाला धोपाडलं, गप बसलो आम्ही. मोर्चे कोणी सुरू केले? येवलेवाल्यांनी. म्या जातीवाद केला का? मग म्या केले सुरू. माधव पॅटर्न 20 वर्षापूर्वी मी आणला का?
आमच्या मराठ्यांच्या अधिकाऱ्याला आम्ही त्रास दिला का? आमच्या मराठ्यांच्या नेत्याला म्या त्रास दिला का? त्यांनीच दिला इथून पाठीमागं. मी काय केलं? संसदेत कोण बोललो मराठ्याला आरक्षण मिळू नये? मूक मोर्चे निघाले तेव्हा प्रतिमोर्चे कोणी काढले? मी कोणता जातीवाद केला मला सांगा ना. आंदोलन शांततेत केलं हे जातीवाद आहे का? मी माझ्या जातीला आरक्षण मागतोय जातीवाद आहे का? तुम्ही तुमच्या जातीला एसटीतून आरक्षण मागताय तो का जातीवाद आहे का? मुस्लिम समाज आरक्षण मागतोय का जातीवाद आहे का? त्यांच्या पोराला लागतंय आरक्षण, ती राज्याची केंद्राची सुविधा आहे आरक्षण म्हणजे ते ते घेते. ओपनसाठी म्हणजे ओपन मध्ये सगळ्या जाती येतात, मग ज्या ज्या येतात, मुस्लिम येतो, ब्राह्मण येतो, मराठा येतो, त्यांच्यासाठी EWS दिलं, मग काय जातीवाद आहे का? मारवाडी येतो त्याच्यामध्ये, मग काय जातीवाद आहे का तो? मी आरक्षण मागतो म्हणजे मी कसं काय जातीवादी? आणि तुम्ही इथून माग घेतलं मग तुम्ही जातीवादी नाहीत का? काही जणांनी आत्ता आत्ता घेतलं, काही काहीला आत्ता मिळालं, काहीला 67ला मिळालंय, काहीला 90ला मिळालंय, मग तो जातीवाद नाही का? मी आरक्षण माझ्या जातीला मागतो म्हणजे मी जातीवादी, म्हणजे माझी पोरं फाशी घ्यायला लागली मराठीची, माझे पोरं आंदोलन करायला, यांना आरक्षण मिळालं, यांचं पोरं आंदोलनात नाही, यांच्या सगळ्या महाज्योती चलती, बार्टी चलती, आमच्या सारथीचे उपोषणाला, अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाचे आंदोलनाला, आमचे लोक आरक्षण मागायला आंदोलनाला.
ते नाही, LCD बनवायचं.
तुमचा मजाच चाललं ना रे, तुम्हाला नेट काय?
हो, काढून ठेवली हातात.
आरक्षण मिळत आहे, सुविधा मिळत आहेत, नोकऱ्या लागल्यात, तुम्हाला नेट काय? आम्हाला नोकऱ्या लागावत, आम्हाला शिक्षण मिळावत म्हणून आरक्षण मागतो. कमून एवढं दुखायला लागलं पोटात, का जळायला लागले तुम्ही मराठ्यावर एवढे? मी कोणता जातीवाद केला
हो, हातात ठेवली आहे.
आणि तुम्ही आता केला याला काय म्हणतात? म्हणजे आम्ही उभा केलं तर हम लगेच निवेदन ह्या गावातून त्या गावातून काय कीर्तन सुरू आहेत म्हणून पोराला शाळेला त्रास होतो.
हो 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 हो.
हा
झिरो झाली, झिरो झाली,
बर, दुसरा आमच्या गाड्या येत्यात जात्यात
झिरो झाली, झिरो.
म्हणून ट्रॉफिक जाम होती. हा तिकडे काय कंपनी आहे MIDC तिकडे मोठी, तिकडे MIDC, आम्ही खेड्यात आहेत पलीकडे कोपऱ्यात, तरी म्हणलं ट्रॉफिक जाम होती. बर म्हणलं ट्रॉफिक जाम होती, नाही म्हणलं आता शाळाचे ऍडमिशन सुरू आहेत म्हणून ट्रॉफिक जाम होती.
नाही ना दादा, इथं नाही आहे पॉवरसाठी काही, पॉवरसाठी काहीच नाही आहे, पॉवरसाठी काहीच नाही आहे.
काही म्हणले मंदिरात त्रास होतो, काही म्हणले जातीय तेढ निर्माण व्हायला लागला म्हणून हे आंतरवालीचं आंदोलन बंद व्हावं म्हणून आसपासच्या गावांनी निवेदन दिले.
लिंक पाठवतो एक, एक लिंक पाठवतो 2 मिनटं.
आता आमच्यामुळं जातीवाद होतो, आता तुमच्यामुळं ट्रॉफिक जाम नाही झाली, हा तुमच्यामुळे शाळेला अडचण नाही आली. आता एसटी थांबती का?
कॅमेऱ्याची, कॅमेऱ्याची, कॅमेऱ्याची.
आमच्या टायमाला एसटी थांबत नाही म्हणले तिथं, आता थांबती का?
लगेच लिंक पाठवणार,
आता तुम्ही जमला तर आता नाही का जातीवाद? आम्ही बसलो तर जातीय तेढ निर्माण होतो गर्दी झाल्यामुळे, आता तुमच्या तिथं तेढ निर्माण झाला का?
लिंक पाठवली.
भजन आहे का तिथं?
नाही, पण तुम्ही मागणी करताय ते नाही म्हणतायत, मग आता तोडगा काय?
रामू पाय काढ रे.
अरे बाबा, आमचं आम्ही द्या म्हणतोय, मी प्रश्न विचारलाय फक्त, तरी आम्ही तिथं आलो नाही गेलो नाही, ते म्हणजे जातीय तेढ निर्माण होत होतं. मी तर त्या अगोदरच घोषणा केली होती, चला मी तिकडे शहागडला टाकतो, तुमचे इथं माझ्यामुळे जातीय तेढ निर्माण होत होती. पण आता उत्तर द्या ना मला, तुमचं आंदोलन सुरू झालं, आता नसतो जात मी, आता शहागडला नसतो कार्यालय टाकीत आता, हा आता तिथंच राहत असतो. म्हणजे आमच्या आंदोलनामुळे जातीय तेढ निर्माण होतो, वाटलं भावना समाजाची माणुसकी म्हणून समजून घ्यावा, मग माणुसकी जिवंत झाली. मी म्हणलं नको गावकऱ्याला सांगितलं नको आंदोलन नको, जातीय तेढ निर्माण होईल नको ही व्हायला, मी शहागडला कार्यालय टाकतो, येऊन जाऊन करत जाईन, ठेवायचं आंदोलन सुरू, आरक्षण मिळूस तर एका कोपऱ्यात सुरू ठेवा, गुलाल तिथंच उधळू आरक्षण मिळालं, नको गर्दी. पण यांनी उभा केलं ते येवलेवाल्यांनी, आता नाही का जातीय तेढ निर्माण झाला. आणि आमच्या आंदोलन टायमाला ऍडमिशनला त्रास होत होता, एसट्या थांबत नव्हत्या, कोणत्या शाळा सुरू होत्या, हा निवेदन देणारे पठ्ठे, काय माणूस की काय शिकतात जातीवाद आम्हाला.
हॅलो. लिंक पाठवली मी. हो, पाठवली पाठवली, तुम्हाला पण पाठवली, असाइनमेंटला पण पाठवली.
आम्ही आरक्षण मागितलं की आम्ही जातीवादी, आंदोलन केलं की जातीवादी, आणि तुम्ही केलं की शांतता पसरती काय?
आता जरांगे विरुद्ध ओबीसीचे सगळे नेते असं महाराष्ट्राच्या समोर आज आलेलं आहे, कारण आता 5 वाजता प्रमुख ओबीसीचे वरिष्ठ नेते
आज अंतरवाली सराटी.
असाइनमेंटला.
त्या बैठकीला
हे बघा, मी प्रामाणिकपणानं सांगतो, त्यांनी एकत्र यावं सगळ्या नेत्यांनी, ओबीसीच्या, काही दुखत नाही माझं, त्यांच्या इतका जातीवादी मी नाही, पण नोंदी रद्द करा ह्या भानगडीत पडायचं नाही, कारण ते आमचा ओरिजिनल जमिनीचा सातबारा असल्यासारखा आहे.
मला ऑर्डर द्या.
तुमचा देव जरी आला तरी तो हिसकून घेऊ शकत नाही. हैदराबादचं गॅझेट सरकारनं लागूच करायचं. 83 क्रमांकाला मराठा आणि ओबीसी एकच आहे, तो कायदा लागू करायचा.
मला हे द्या, ऑर्डर द्या, ऑर्डर द्या मला.
आता सरसकट मराठी एक आहेत, कुणबी आणि मराठी एकच आहेत आता, तेच पाहिजे.
मला ऑर्डर द्या.
आता सगळ्या सोयरीची अंमलबजावणी आमच्या व्याख्याप्रमाणे पाहिजे, बाकीचं सांगायचं नाही.
गाडीत आहे, गाडीत आहे.
ते एकत्र आले काय आणि नाही आले काय, मला काय होत नाही, मी मराठ्यापासून हटत नाही आणि हटणार नाही.
मोनो मोनो.
मला मराठ्यांनाही सांगतो, ते बदनाम करणारे तरीही मी हटत नाही.
करू हा, करू का?
मराठ्यांनी फक्त यांच्यावर विश्वास ठेवू नका. यांनी जर काही डुप्लिकेट व्हिडिओ रेकॉर्डिंग बनविल्या तर विश्वास ठेवू नका.
ओके, 2 मिनिट.
मराठ्यांच्या नेत्याला आणि सगळ्या मराठा समाजाला राज्यातल्या हात जोडून सांगतो, तुमच्या काही चुका झाल्या असत्या आणि आमच्या काही झाल्या असत्या, सोडून द्या. जात संकटात आणण्यात ठरले यांनी, जातीच्या विरोधात जातीशी गद्दारी करू नका, सरकारचं ऐकून फुटू नका, पत्रकार परिषदा खोट्या घेऊ नका.
हो, सर्व ओके आहे, फक्त कॅमेराची संपली बस. हो, झालं. नाही नाही, ते.
Okay okay, yes.
तुमचं आमचं काय झालं असेल आंदोलन संपल्यावर बघा, समजून घ्या.
Okay, yes, केलं केलं.
आता आता समाजाची अस्मिता पणाला लागली. दर्शनाला जायचंय कारण ते पवित्र स्थान आहे, ते किती मोठं स्थान आहे बीड जिल्ह्यातल्या लोकांना माहिती. मी तिथं जाणार होतो, जाताना आंतरवालीचं दर्शन घेऊन जाणार होतो जाता जाता, परंतु इथं ते कार्यक्रम आहे 10चा आणि आम्हाला इथंच 9 वाजले जाग्यावर. त्यामुळे सरळ गेलो तर सरळ आलो. तिकडे गेलो रांगाला खूप थकवा आला माझ्या, त्या लोटालोटीत गर्दी प्रचंड होती, त्या गर्दीत त्याच्यात माझ्या लय लय हाल झाले माझे तिथं.
तुम्ही म्हणाले की शांतता हवी, तुमची भूमिका पहिल्यापासून तीच आहे, तर त्यामुळेच हे येताना तुम्ही येणार होते, त्यामुळे नको म्हणून टाळलंय का हे?
नाही नाही नाही, काय संबंध नाही त्याचा, काय संबंध तिथं काय, तिथं काय ते काय अडवणार का काय, त्याचा काय संबंध नाही. आणि ते गावकरी बी, गावकऱ्याबद्दल बोलतो, ते बी एवढेही नाही आहेत, म्हणजे अडवायला आणि जातीवाद करायला ते एवढे बी ही नाही आहेत. हे आता बाहेरून आणून बसिले म्हणून ते वाढले, नसता ते गावात आम्ही शेजारी राहिलो ते एकमेकाचं आम्हाला माहिती. हा, ते काय एवढे ही नाही आहेत की जातीवादच केला पाहिजे आणि अडीलच पाहिजे. त्या गावाबद्दल आम्हाला माहिती आहे आणि आमच्या गावाबद्दलही त्यांना माहिती. हा, आमच्या आमच्याबद्दल आम्हाला चांगलं माहिती, पण हे बाहेरचे पण ते तसलं काय डोक्यात नाही. आणि तसलं आड असले ना मग मुद्दाम जात असतो. हा, मला ते तसलं मग खुनशीपणाने जमत नसतं.
आंतरवालीत या ओबीसीची एक मोठी रॅली निघाली आणि ते तिथं जिथं आंदोलन सुरू आहे तिथपर्यंत गेले आणि बरेच लोक सहभागी झाले होते त्यात.
रामू हे घे रे, नाही घे.
नाही मग मी म्हणलं ना तुम्हाला, हे येवल्यावाल्यांनी काम केलेलं आहे की जातीय तेढ निर्माण करून दंगल घडायची, हे त्याचा प्लॅन आहे आणि त्याचा एक महिन्यापासून आहे.
मागून वेळ करा.
त्यामुळे याला निवेदन द्यायला लावा, त्याला निवेदन द्यायला लावा, हे प्रयोग त्यांनी केलेला आहे. पण त्याला माहीतच नाही ही शांतता पूर्वीची, वादळापूर्वीची शांतता आहे. हो भाऊ, आम्ही एक येत, आम्हाला पहिल्यांदा जुळा लागत होतं, लय कष्ट घ्यावं लागत होते, तेव्हा तो चलत होतं, तवर तो चालेल येवल्यावाल्यांनी. आता आम्ही एक येत, एका हाक्यावर आम्ही करोडो उभा राहतो, तू काळजी नको करू, टेन्शन न घेऊ. मला माझी ताकद आणि माझ्या समाजाची शक्ती सिद्ध करायची गरज नाही, सिद्ध झाली मराठा एक आहे का नाही.
रामू उठ रे.
त्यामुळे मी एकटा काय असलो आणि 1 करोड मराठा काय असला, आता आम्ही एक आहे. आणि प्रत्येक मराठ्याला कळतंय आपल्या लेकराचं हित स्वतःच, आणि मी त्या मराठ्यांच्या लेकरासाठी लढतोय हे प्रत्येक मराठ्याला कळतंय. त्यांना आरक्षण असून ते जर एवढा जातीवाद करायला लागले तर मग माझा मराठा कसा घरात बसल? माझ्या मराठ्याचं डोकं चलतंय, तो बी हुशारी, त्याच्या लक्षात येतं यांना आरक्षण असून एवढं करायला लागले, तर मग मी मराठ्यांच्या लेकरासाठी लढतोय. माझा Maratha Samaj सुद्धा ताकदीनं माझ्या मागं उभा राहिलाय, ताकदीनं माझ्या मागं उभा राहिलाय. मराठा डबल ताकदीने एकवटलाय. आता जे बाजूला काही रोसून, काही नाराजी, कोणी कोणाला दुखवल्यामुळं बोलल्यामुळं नेते पण लांब होते, ते नेते सुद्धा जवळ आले. आणि नेत्यांनाही आव्हान आहे, आता जवळ आहे. जातीवर संकट आणलं यांनी, हो, ते जर जाऊ शकते त्या व्यासपीठावर तर तुम्हाला बी कारण झालंय आता. तुम्ही त्या व्यासपीठावर जाऊ शकता, आम्ही बी ह्या व्यासपीठावर मराठ्याचे जाऊ शकतो. तुम्ही जर नाही आले तर नजरेतून उतारताना मराठ्यांच्या आता. हे कुठे द्या, मी खटाल खंबीर आहे त्यांना या द्या काय एक यायची ती पठ्ठ्यानी बारे. आणि मी नाही हटत बरं, मी आता हटतच नाही. आणि गाव खेड्यात कुठंच जातीवाद पसरून देत नाही. मराठ्याला सांगतो शांत राहायचं. शेवटी आपण गाव कोसात राहतो एकमेकाशी. त्या नेत्यांनी त्यांच्या स्वार्थासाठी किती जातीवाद करायचा प्रयत्न केला तर आपल्या मराठ्यांनी करायचा नाही. शांत राहायचं, दंगल घडून येऊ द्यायची नाही. एकमेकाच्या अंगावर अजिबात ओबीसीने मराठ्यांनी जायचं नाही. हे नेते घडून आणते, यांचं षडयंत्र मोडून काढायचं आणि त्याला फूस सरकारची. सरकारला यशस्वी होऊ द्यायचं नाही. सरकारचा विजय मी कवाच होऊन देत नाही, त्यांना कवाच यश येऊन देणार नाही. त्यांची इच्छा आहे ना आपल्यात वादा लागाव, कधी पूर्ण इच्छा होऊन देत नाही सरकारची. पण ओबीसी आरक्षण घेतल्याशिवाय मी सोडीत नाही.
तुम्ही म्हणतात मंडल आयोगाने आरक्षण दिले आणि यांनी आरक्षण खाल्लं इतके वर्ष. त्यांचं म्हणणं आहे की जर ओबीसीने नुसतं आरक्षण खाल्लं असतं तर 400 कारखाने आमचे दिसले असते. 90% कारखाने Maratha समाजाचे आणि आम्हाला म्हणताय आरक्षण खाता, असं हाके म्हणाले आता.
त्यांना तर उत्तर देत नाही म्हणलं, मी विरोधक मानत नाही ना, त्यांना विरोधक मानत नाही ना. त्यो बोलवतो धनी तिकडे, तिथं बसून हाली तू देव असं कासरा. आणि कारखान्यावरून श्रीमंतीवरून त्याच्यावर आरक्षण नाही म्हणा. जरा अभ्यास करा काय कोण अध्यक्ष होती ती. आरक्षण हे मागासवर आहे, पैसे फेशा संबंध नाही. शैक्षणिक आणि सामाजिक जो मागास असेल त्याच्यासाठी आरक्षण आहे. म्हणजे एखादा खूप श्रीमंत आहे पण त्याला एसटीची पाटीच वाचता येत नाही, त्याला शैक्षणिक मागास म्हणायचं, त्याच्यावर आरक्षण आहे, पैशावर नाही. त्याजवळ मग पैसे खिसे चारी खिसे भरलेत त्याची, पण त्याला काही कोणत्या एसटीत बसावं कळना ना, त्याच्यावर नाही आरक्षण. त्यांना नाही उत्तर देत मी, कारण त्यांना विरोधक मानत नाही मी, आणि मानलेलं नाही कवा मानणार बी नाही. ते आमचे विरोधक नाहीच आहेत.
ओके.
ठीक आहे,
त्यांचा एक प्रश्न आहे, ते असं म्हणतायत की जरांगे हे एकट्या मराठ्याची भाषा करतात आणि उर्वरित नेते भुजबळ असतील, वडेट्टीवार असतील, मुंडे असतील, हे सगळेजण ज्या ओबीसीतल्या सगळ्या जाती त्यांच्याबद्दल बोलतात, मग खरा जातीवादी कोण तुम्हीच सांगा मला.
मी म्हणलं बा त्याला उत्तर देत नाही मी, तर मी त्यांना विरोधक नाही मानलं. ते सांगतो तिकडून फोन करून ही प्रश्न विचार म्हणून, ते येवल्यात बसलेलं त्याला सांगतो मी, त्याला सांगतो खरा जातीवादी कोण. 400 450 जाती आहेत ओबीसी आरक्षणात, एक मराठ्याच्या आली तर काय पोट दुखायला लागलं तू, कोण आहे रे जातीवादी? मग प्लट टाकी तो वाकडी तिकडे होंड्या.
आता ते तुमच्या
हा खरा जातीवादी कोण? 450 जाती आल्या, एक मराठीची एक आली, मग काय झालं? येवल्यात बसवतो तिकडं आणि इकडं गोरगरीब आता आमच्यात लावून द्यायला लागला. कोण जातीवादी? कोण? मी आरक्षण मागतो, मी जातीवादी. तू विरोध करतो इतके दिवसाचा, तू जातीवादी नाही का रे? किती दिवसापासून विरोध करतो तू? तू जातीवादी नाही? संसदेतून कोणी विरोध केला? ते जातीवादी नाहीत का? किती खासदारांनी विरोध केला ओबीसीच्या? इथून तू मोर्चे काढले कित्येक तरी, आयोगावर सदस्य तूच बशी, तू तो बसलेले लोक ते म्हणतात आम्ही पाच राहून ठेवली, पाच. ते कसपे का खुसपे कोणतरी होता ना एक, तो म्हणला मी पाच राहून ठेवली, मराठ्याच्या आरक्षणात निघत नाही. कसा खोटा ठोकला मग मी इकडं गोरगरिबात लावून देतो, नेत्याला बसवतो, धनगर बांधावाचे नेते संपितो, एक पुढं आणतो, एक मागं नेतो, जुने मागं सरकितो. तो शाळा कळत नाही होय त्यांना बी. त्यांच्यातली कुजबूज सांगतोय मी, मला तरी काय माहीत त्यांच्यात कुजबूज आहे. यावल्यावाला नवीन नेता पुढं आणतोय आणि जुने नेते मागं सरकार लागलाय. ज्यांनी धनगर समाजासाठी आयुष्यभर काम केलं त्यांना काय प्रबुद्धीचे रावती
तुम्ही हाकेंना विरोधक मानत नाहीत, परत ते त्यांची प्रेस आता सुरू आहे. ते असं म्हणतात, जरांगे तुम्ही बीड शहर जाळलं, तुमचं नाव घेऊन बोलतात.
ते बाकी जाऊ तिकडे, त्यांना विरोधक मानत नाही. चलो धन्यवाद. ती प्रेस घेणं त्याला कवर उत्तर देत बसू. ते आमचा आम्ही शेंडगे भाऊ असतील, पडळकर भाऊ असतील, ते तायवाडे भाऊ असतील, आम्ही यांना कधी शब्दांत दुखावलं नाही, कोणालाच नाही. ते आमचे विरोधक नाहीच. ते बी ते काड्या करतोय तिकडून, ते विरोधकच नाही आमचे आणि मानणार नाही मी, कधी मानलं बी नाही. आणि त्या गावातल्या लोकांना सुद्धा माहिती हो, मी एकदाही त्यांना तोंड टाकून बोललो नाही. ते गावचा विषय झाला तर एवढं आंदोलन झालं 10 महिने तरी नाही कधीच. आता पाठीमागच्या 20 दिवसापूर्वी त्या गावातले फोन प्रमुख लोकांचे आले होते मला.